CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सामाजिक संघटनेच्या नावाखाली तक्रार देऊन 25 लाखांची खंडणी मागणाऱ्यांचा पर्दाफाश, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर गरुड झेप अकॅडमीतील विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या प्रकरणात प्रशासकीय कार्यालयामध्ये तक्रारी देऊन 25 लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. चार सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांविरुद्ध वाजूळ MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा आरोपींनी शहरातील क्लासेसमध्ये घुसून तोडफोड केली होती. आरोपी फर्यादींकडून खंडणी घेतानाचा व्हिडिओ फर्यादीने रेकॉर्ड केला आहे. अशोक मोरे, सचिन मिसाळ, रमेश गायकवाड, रेखा वहाटुळे असं आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी वाजूळ निलेश सोनवणे यांनी दिलेल्या फर्यादीनुसार त्यांच्या संस्थेत एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. यावरील गुन्ह्याचा आधार घेऊन संभाजी ब्रिगेडचे रमेश गायकवाड, रेखा वहाटुळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सचिन मिसाळ, अखिल भारतीय छावा संघटनेचे अशोक मोरे यांनी त्यांच्या संघटना व पक्षाच्या नावाने पोलीस आयुक्तालय, जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षण अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, धर्मादाय आयुक्त, पोलीस स्टेशन इत्यादी ठिकाणी गरुड झेप अकॅडमीच्या विरोधात खोट्या तक्रारी केल्या. याबाबत फर्यादी यांनी आरोपींना सांगितले की सदर प्रकरण कोर्टात सुरू आहे, तुम्ही तक्रार देऊ नका. यावर आरोपींनी म्हटलं की आमच्या संघटनेला तुम्ही निधी दिला तर आम्ही तुमच्या विरुद्ध तक्रार करणार नाही, पैसे दिले नाहीत तर आम्ही तुमच्या संस्थेची बदनामी थांबवणार नाहीत. संभाजी ब्रिगेडचे रमेश गायकवाड यांनी फर्यादी निलेश सोनवणे यांना फोन करून सांगितले की गरुड झेपच्या अकॅडमीची बदनामी थांबवायची असेल तर तुम्हाला 25 लाख रुपये द्यावे लागेल. यावर फर्यादींनी एवढे पैसे नाहीत, 7 लाख रुपये देतो असे सांगितले. यावर सर्व आरोपींनी आकाशवाणी येथील हॉटेलमध्ये भेटायला बोलवले. यावर तडजोडी करून अंतर ॲडव्हान्स 2 लाख रुपये देण्याचं ठरवलं. 2 लाख रुपये देताना व्हिडिओ फर्यादींनी रेकॉर्ड केला. पैसे दिल्यानंतर तक्रार मागे घेतल्याची ओसी फर्यादींनी आरोपींकडून घेतली. यावरून वाजूळ MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल आरोपींनी क्लासेसमध्ये घुसून केली होती तोडफोड. छत्रपती संभाजीनगर शहरातील आकाशवाणी परिसरामध्ये असलेल्या एका शैक्षणिक क्लासेसमध्ये घुसून तोडफोड केली. या तोडफोडीमध्ये क्लासेसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या घडलेल्या प्रकारामुळे शहरातील सर्व शैक्षणिक संस्था दबावात आहेत. तोडफोड प्रकरणात जिन्सी पोलीस ठाण्यामध्ये आरोपींनी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खंडणीखोरांविरुद्ध आवाज उठवावा. छत्रपती संभाजीनगर शहर हे आशिया खंडातील सर्वात वेगाने विकसित होणाऱ्या औद्योगिक शहर म्हणून ओळखले जाते. शहरातील छोटे मोठे उद्योग, शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल सामाजिक संघटनांच्या नावाखाली खंडणी मागणाऱ्यांना त्रस्त आहेत. खंडणीखोरांमुळे अनेक संस्था, उद्योग, हॉस्पिटल शहरातून पळ काढत आहेत. हा प्रकार थांबला पाहिजे. शहराचे नुकसान होऊ नये यासाठी आज सामाजिक संघटनांच्या नावाने तक्रारी करून खंडणी वसूल करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडणीखोरांना त्रस्त उद्योजक, हॉस्पिटल, शैक्षणिक संस्था चालक यांनी पुढे येऊन खंडणीखोरांविरुद्ध तातडीने संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी, असं आवाहन निलेश सोनवणे यांनी केलं आहे.